पालघर जिल्ह्यातील विरार येथील भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री जीवदानी मातेचं मंदिर गेल्या 8 ते 9 महिन्यानंतर खुले करण्यात आल्यामुळे काल भाविकांनी गर्दी करून दर्शनाचा लाभ घेतला. यावेळी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिर संस्थांतर्फे अत्यावश्यक उपाययोजना राबवल्या गेल्या होत्या. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनातर्फे गर्दीच्या ठिकाणावर निर्बंध घालण्यात आले होते. त्यात मंदिरं, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक आदींवर बंदी घातली होती. मात्र देवतारी त्याला कोण मारी असे म्हणणाऱ्या भाविकांतर्फे देवालये उघडण्यासाठी निवेदने, आंदोलने, भजन संध्या म्हणून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. मात्र गेल्या 8 ते 9 महिन्याच्या भाविकांच्या या प्रतीक्षेला अखेर न्याय मिळून मंदिरं खुली करण्यात आलीत आणि भाविक आपापल्या भावनेप्रमाणे देवालयामध्ये जाऊन दर्शनाचा लाभ घेत साध्या पद्धतीने आपापल्या मानमानता तथा नवस फेडताना दिसत आहेत. पालघर जिल्ह्यातील विरार येथील श्री जीवदानी माता मंदिर येथेही भाविकांनी रविवारी दर्शनाचा लाभ घेत आपले नवस फेडले. विशेषतः कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मंदिर संस्थानं मंदिर व मंदिर परिसरात स्वच्छता करून सॅनिटायझर फवारणी करण्यात येत आहे व भाविकांनी शासनाने लादून दिलेल्या नियमांचे पालन करावे या संदर्भात जनजागृतीही केली जात आहे व भाविकही सामाजिक अंतर ठेवत देवीचं दर्शन घेत आहेत व मंदिर परिसरातील दुकानांमध्येही स्वच्छता राखून पूजेच्या साहित्यांची विक्री केली जात आहे. मात्र आजही भाविकांची संख्या कमी असल्याने पूजेच्या साहित्यांची विक्री म्हणावी तशी होत नसल्याने विक्रेत्यांमध्ये काही प्रमाणात नाराजी आहे.
आप 8 महीने के बाद जीवदानी माता के दर्शन पे आ रहे हैं, आपको मन को कैसे लग रहा है अभी?
बहुत अच्छा लगता है। मैं हर महीने आता था। हम तीनों केरल से है, इधर बैंक में काम करता है।
ये ऑर्डर
ऑर्डर आया है दोनों को केरल में, फिर ट्रांसफर मिला। उसके पहले एक दर्शन करने के लिए अभी जीवदानी माता के पास आया।
उसके पहले दर्शन करने के लिए आया था।
उसके पहले हम हर महीने आता था, अभी 8 महीने के बाद आता है। जीवदानी माता का दर्शन करने का भाग्य सौभाग्य हमको मिला, बहुत खुशी है।
सर, आप क्या कहेंगे?
नमस्ते, मेरा नाम सजीत है, मैं धनलक्ष्मी बैंक में काम करते हैं।
जी।
मेरा इधर केरला आ जाने के लिए मेरा ऑर्डर मिला था। उसके पहले इधर देवी के साथ दर्शन करने के लिए ये मेरा हाँ, थाने से रहते हैं, इधर आया था।
थाने से आया, थाने।
चांगलं वाटतंय. देवाला हेच प्रार्थना केली आहे, सर्व करोनाची महामारीमधून सर्वांना बाहेर काढ आणि सर्वांना चांगलं ठेव बस. आणि सर्वांना देवाला आशीर्वाद दे आणि सर्व एकदम सुख शांतीने राहा.
8 ते 9 महिन्यापासून मंदिर बंद होतं, आता आईच्या दर्शनाला आलेत, काय वाटतं तुम्हाला?
फार आनंद होतो.
आनंद होतो.
हा, नालासोपारा.
कुठून आलेत? नालासोपारा. पहिल्यांदा आलेत 8 महिन्यानंतर.
पहिल्यांदा आले. आमचा पण नवस होता, योगायोगाने मंदिर उघडल्यामुळे आम्हाला आमचा नवस पूर्ण करता आला.
तुमचा नवस?
नवस होता दर्शनाला येण्याचा, तो लॉकडाऊनमुळे आम्ही तो पूर्ण करू शकत नव्हतो, पण आता ते मंदिर उघडल्यामुळे तो नवस आम्ही पूर्ण करू शकतो.
धन्यवाद. 8 ते 9 महिन्यापासून कोरोनामुळे पूर्ण बंद होतं, आता सरकारने मान्यता दिली आहे, मागच्या आठवड्यापासून मंदिरं चालू झालेत, तुम्हाला काय वाटतं?
आमचं आजपासूनच चालू झालं. आजपासूनच चालू झालं.
हां, आजपासून पकडा.
हम्म.
भाविक येतात आईच्या दर्शनासाठी,
हो, येतात येतात. भाविक येतात, गर्दी होते, थोडी थोडी गर्दी होते.
संसर्गाची भीती वाटते का तुम्हाला?
हा.
बाहेरून लोक येतात, तुम्हाला भीती वाटते का?
हा. नाही नाही, भीती नाही वाटत.
आई जीवदानी मातेच्या दर्शनाला 8 ते 9 महिन्यानंतर येत आहे, काय वाटतं तुम्हाला?
मला खूप आनंद वाटतोय आणि 8-9 महिन्यानंतर मंदिर खुले झाले असल्यामुळे अजूनही खूप आनंद वाटतोय.
हां हां,
बस इतकं.
आईंना काय वाटतं?
आनंद वाटला तेव्हा आलो बाबा.
हां हां, अरे हां हां,
कुठलेही देवस्थान झाले नाही आईचे, हे पहिलं देवस्थान झालेलं आहे 8-9 महिन्यानंतर लॉकडाऊन खुलं.
आई भक्तांची वाट पाहत होती म्हणून आईंच्या भेटीसाठी तुम्ही आलेत.
हां हां.
भेटीला आले. मी बी आराधीन आहे म्हणून आले आईच्या भेटीला.
हां हां
काय जाम काय धंदा नाही मिळत, फरक पडतो जाम.
हां, धंदा नाही आहे, भाविक भक्त थोडा यायचे कमी आहेत.
हां, हे आपला लोकलमुळे जाम कमी आहे पब्लिक, त्याच्यामुळे आमचे धंदा पण नाही मिळत, थोडं थोडं होते
हां हां,
विरार नालासोपाराची पब्लिक आहे ना, तर लोकलमध्ये काही धंदा नाही होत.
बसले. हां, आपल्या लोकल असं आहे, बाकी काही नाही.
जेव्हापर्यंत लोकल चालू नाही होत तेव्हापर्यंत काही धंदा नाही.
हां, तोपर्यंत आमचा धंदा होणार नाही, म्हणजे हळूहळू चालू.
तुम्हाला काय वाटतं, अजून मंदिरं चालू झाले पाहिजे होते का नाही?
हो, म्हणजे
मंदिरं चालू झालं पाहिजे होते का नाही?
हो पाहिजे होतं ना.
पहिले
हो, चालू झाला पाहिजे होतं आम्हाला. एवढं 8 महिन्यामध्ये जाऊन घरी बसून काय करणार, खायला पण आम्हाला काय नाही, काय कामधंदा काय नाही मिळत म्हणून.
संसर्गाची भीती होती ना मग?
हो.
होती ना?
हो, ठीक आहे.
सर, 8 ते 9 महिन्यापासून मंदिरे बंद होते, तुम्ही आज मातेच्या दर्शनासाठी आलेत, काय वाटतं, काय म्हणाल तुम्ही?
हां हां, फार बरं वाटलं. तिच्याच आशीर्वादाने सगळं हे सगळं सुरळीत आहे.
हां,
आणि श्रद्धा भक्ती शेवटी आज ती आम्हाला घेऊन आली तिच्याजवळ. सगळ्या भक्तांना सुखी ठेवो.
म्हणजे आई भक्तांचीच वाट पाहत होती म्हणून
आई भक्तांची वाट पाहते आणि तिला हेच विनंती आहे की हे जे सावट आलेलं आहे आपल्या महाराष्ट्रावरती, देशावरती, भक्तांवरती, ते समूळ तिने नष्ट करावं आणि भक्तांना परत हसत खेळत तिच्या दरवाज्यात दर्शनाला येऊन द्यावं. तिची इच्छा ती लवकर.
आज तुम्ही भावूक होऊन इकडे आलेले आहेत.
हा,
तुम्हाला 8 ते 9 महिन्यापासून आईची अपेक्षा होती की दर्शनासाठी आम्ही कधी जाऊ.
जरूर जरूर.
सरकारने जो निर्णय घेतलेला आहे मंदिर उघडवण्याचा, तो योग्य आहे?
हा हा अतिशय योग्य निर्णय आहे.
तुम्हाला वाटतं भाविकांची गर्दी झाली पाहिजे?
हा हा, गर्दी झाली पाहिजे, परंतु जे नियम आहेत, मास्क, त्याच्यानंतर दुरावा, गर्दी जास्त अवास्तव करू नये, ह्या गोष्टीचं मात्र प्रत्येक भाविकांनी लक्षपूर्वक केलं पाहिजे.
मंदिर देवस्थानने अजून काय उपाययोजना केल्या पाहिजे?
कोणी? मंदिर देवस्थान.
मंदिरने असो किंवा प्रशासनने असो, सरकारने काय नवीन योजना उपाया,
हा, सगळ्याच गोष्टी मंदिर किंवा प्रशासन करू शकत नाही. बऱ्याचशा गोष्टी असतात त्या आम्ही पब्लिकनी, आम्ही भाविकांनी त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं नियंत्रण केलं पाहिजे. सरकारला दोष देऊन आणि मंदिराच्या ट्रस्टींना दोष देऊन काही फायदा नाही. समजलं?
म्हणजे माझे कुटुंब माझी जबाबदारी.
हां, जरूर.
माझे कुटुंब माझी जबाबदारी.